अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नांदेड शहरात पहिल्यांदाच शिवमहापुराण कथेचं आयोजन केलं असून आंतरराष्ट्रीय कथाकार भागवत भूषण पंडित प्रदीप मिश्राजी सिहोरवाले यांच्या वाणीतून पहिल्यांदाच आपल्या नांदेड शहरात शिवमहापुराण कथेचं आयोजन केलेलं आहे. मागील महिन्यापासून आयोजन होत असलेल्या या कथेच्या व्यवस्थेचं जवळपास पूर्ण काम झालं असून दिनांक 23 ऑगस्ट रोजी या कथेला सुरुवात होणार आहे. महापुराण कथेच्या आयोजनाची पूर्ण काम झाले असून या ठिकाणी बऱ्याच भाविकांनी आपापली जागा देखील धरून ठेवलेली आहे. हजारो भाविक या ठिकाणी येऊन हजर झालेले आहेत व यांनी आपली जागा देखील धरून ठेवलेली आहे. या कथेचं आयोजन डॉक्टर शिवराज एकनाथ नांदेडकर व प्रशांत सूर्यकांत पातावार यांच्या वतीने आयोजन करण्यात आलं असून दिनांक 23 ऑगस्ट ते 29 ऑगस्ट 2024 दररोज दुपारी 1 ते 4 पर्यंत या कथेचं वाचन होणार आहे.
अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.